हा अशी आम्ही कथा ऐकली, म्हणजे आमच्या ज्या पूर्वज आजी आजोबा होते त्यांच्याकडून आम्ही ऐकलेली कथा आहे.
अच्छा.
हा या कड्याचा आवाज पूर्ण गावामध्ये येतो, खाली कामती गावामध्ये एवढा प्रचंड जोरात कडा तुटतो आणि त्यावेळेस लक्षात येतं की आई भावाकडे गेलेली आहे.
अच्छा. हा. अच्छा, नाईस, मस्त गोष्ट सांगितली यांनी.
धन्यवाद.
म्हणजे कसं आहे, आपण ऐकलेलं असतं, आई आजी आजोबा आपल्याला कोणी कोणी सांगत असतात वेगवेगळ्या कथा, आणि त्या कथेमधून आपल्याला त्यांना हेच सांगायचं असतं की आपल्या देवीचं महात्म्य किती आहे, अं, देवीचा महिमा किती आहे, हे सांगायचं असतं.
हा बरोबर.
सो या कथेमधून आपल्याला, मला ही कथा पहिल्यांदा कळाली जी आज या रोहितने सांगितली.
खरंय.
रोहित ना? हा.
हा बरोबर आहे.
सो मला ही पहिल्यांदा कळाली. सो माझ्यासाठी आता ह्या व्लॉगिंगमध्ये एक्सप्लोर केलेल्या कुरुळ कुरुळ तिजाई आमचं जे गाव आहे किंवा घाटवण आहे, यांना सुद्धा ही गोष्ट कदाचित पहिल्यांदा माहिती पडेल, कारण कोणी अशी चर्चा केलेली नसते. पण आता व्लॉगिंगच्या माध्यमातून ह्यांनी बोलली, ह्यांनी सा- ह्यांनी ऐकलेली कथा, सो आता ती पोहोचेल लोकांपर्यंत.
बरोबर.
म्हणजे आम्ही सुद्धा आमच्या आ- आजी आजोबा वडील वगैरे त्यांच्याकडून
अजून कुणाला काय असं? हा हा हा
जुनी लोक आहेत
ऐकलेले आहेत.
हा हा
त्यांच्याकडून ऐकलंय सगळं.
आम्हाला पण एवढं माहित नाही, पण आम्ही आजी आजोबांकडून ऐकलेले आहेत.
हम्म.
कदाचित त्यांनी तो आवाज ऐकला असेल, कदाचित आम्ही ही आता कसं अं, दिवसेंदिवस असं नाही का निसर्गाचं हे असते, त्यामुळं कधी ऐकायला मिळत असेल किंवा नसेल, पण येतो शंभर टक्के.
हा हा हा. हो हो. बर, मला माहित नाही. हा, मला माहित नाही, पण आता हे दादा पण आता इन झालेत. काय नाव आपलं दादा?
अमोल चव्हाण.
अमोल चव्हाण. इकडे सगळे चव्हाण आहेत ना? मोस्ट ऑफ मोस्ट ऑफ सगळे चव्हाण आहेत.
ए जा मग पुण्याला जा. इथं काय नाही, कामती सांगायचं.
<laughs> ते सगळे चव्हाणच आहेत.
चव्हाण चव्हाणांचंच गाव आहे सगळं.
आणि काय चव्हाणांचं गाव आहे सगळं. आणि
काय नाव आहे चॅनलचं आपलं?
श्रीकांत भगत.
श्रीकांत भगत मैं हूँ यस सब.
मैं हूँ सब,
मैं हो सब.
मैं हूँ सब.
मैं हूँ सब. हा, सो
श्रीकांत आत्माराम भगत.
आता बघा हे सगळे मला फेमस करणार आहे I think. हेच सगळे माझे सबस्क्रायबर आहेत.
सर पाठ झालं सगळं तुमचं आता.
हा, आता मैं हूँ सब सर्च करून हे लोक मला सबस्क्राईब करणार आणि हेच लोक मला मोठे करणार आहेत. सो माझे पुढचे ब्लॉग पण मी कदाचित डेली ब्लॉग करेन.
विषयच नाही.
नाही, तीन सबस्क्रायबर आहेत भावा. सॉरी, मला लाज लाज नाही वाटत आता लाजायचं कशाला आहे ना.
सुरुवात आहे आत्ताची, आगे आगे देखो आता है क्या.
सो तीन सबस्क्रायबर आहेत फक्त, पण माझा कॉन्फिडन्स हाय लेवल आहे ब्रो.
सर तुम्ही आमच्या पण सर
किती दिवस झाले?
हा.
हा हो नक्की.
तुम्ही आमच्या पण यात्रेला या. आमची यात्रा मे मध्ये असते.
कधी यात्रा आहे?
मे मध्ये साधारण शिवजयंती झाल्यानंतर दोन दिवसानंतर, शिवजयंती झाल्यानंतर दोन
मग आता आपण नंबर शेअर करू ना, तेव्हा व्हॉट्सअपवर तुम्ही मला सांगाल यात्रा कधी आहे.
हो
आपण नंबर शेअर
हो,
दिवसानंतर आई महाकालीची
करू.
थांब रे
तुम्हाला कमीत
यात्रा असते.
जरा.
कमी हजार सबस्क्रायबर भेटतील
आई महाकालीची यात्रा असते
हा.
कमीत कमी आमचं.
दोन दिवसानंतर शिवजयंतीच्या नंतर, अक्षय तृतीयाच्या दुसऱ्या दिवशी.
हो हो,
या यात्रेमध्ये तुम्ही सुद्धा सहभागी व्हा.
ए थांब.
चालतंय चालतंय.
ही यात्रा संध्याकाळी असते.
तुम्ही तुम्ही जेव्हा बरं तुम्हाला तुम्हाला सगळ्यांना मी व्लॉगवरच विनंती करतो की मी स्वतः ऍक्टिंग करतो, नाटक करतो, दोन अंकी नाटक करतो.
ए ऐक ए. बोला की. दिसते तुमचं ते दाढीवर सारखा हात फिरवता.
हा हा. सो <laughs> याचा टायमिंग खूप चांगला आहे आणि ह्यांनी जो दाढीवर हात फिरवला बोललो म्हणून मी केसावर आता फिरवतोय. सो अं, कसं आहे माहितीये, मी ऍक्च्युली दाढीवरून फिरवतोय कारण ना मला दाढी वाढवायची आहे. मला असं वाटतंय की हे खेचल्यावर मोठी होईल.
वाढवायचे.
माझ्यासारखं करायचे असं म्हणा तुम्ही.
बरोबर.
हा तुझ्या, हा बरोबर, असे सरळ स्ट्रेट आहे, याचे केस स्ट्रेट आहेत दाढीचे, माझे सगळे केस कुरळे आहेत. सो असू दे, अं, मला फक्त एवढंच सांगायचंय की आता ही सगळी मुलं आहेत ना, यांचा मी नंबर घेणार आहे आणि माझा नंबर त्यांना देणार आहे. सो आता तुम्ही बोलवणार आहे ना मला यात्रेला मे
हो, यात्रेला.
अहो या की.
मध्ये? नक्की बोलवा, मी नक्की येईन.
तर तर ओके.
ओके, सगळ्यांनी एकदा ना जोरात अं, माझ्या मते जयघोष घालायला पाहिजे.
घाटोबा कळायच्या नावानं चांग भलं.
हा, घाटोबा कळायच्या नावाने चांग भले, चांग भले बोला, चांग भले.
हा चला मोठ्यानी. आता मी तुम्हाला सांगितलं होतं, दाखवलं होतं ना जो चौक, ज्या चौकात ही म्हणजे हा चौक टाईप आहे, हे बघा तुम्हाला दाखवत आहे, हे सगळा चौक आहे.
हा टोपी नाही काय नाही, हिवय टोपी आले काय?
इथे आता ते जे ताडपत्री वगैरे टाकलेत, इकडे सगळ्या महिला बसल्या आहेत बघा गावातल्या.
अरे कशाला टोपी नको,
हा, आणि इकडे सगळी माणसं बसले बघा, पुरुष मंडळी सगळी. इथे आतमध्ये शाळे हे क- काय इकडे अंगणवाडी सारखं काहीतरी आहे, इथे कंपाऊंडवर बसले. आता सगळे वाट बघतायत पालखी यायची. बघा पालखी तुम्हाला दिसेल, तिकडून पालखी येते अं, रस्त्यावरून, आणि ती आता इथे थांबेल आणि मग इथून मग ती पुन्हा ह्या पायवाटेने, ही जी पायवाट दिसते ह्या पायवाटेने तिथून अं, आतमध्ये जाणार आहे.
नाही वर पाठवतो, वर आपली माणसं आहेत ना, त्याला माहित आहे, त्यानं ओळखलं.
इकडची पायवाट आहे ती. ओके, हा ओके. सो आता मी अं, असं चर्चा करत होतो इथल्या लोकांशी कामतीतल्या, तर मला कळलं एक आजोबा आहेत ज्यांना बऱ्याच गोष्टी माहिती आहेत. सो आपण आहे ना त्यांना विचारूया की अं, काय काय माहिती आहे तुम्हाला आतापर्यंत, म्हणजे घाटाईचा महिमा वगैरे वगैरे सगळ्या या गोष्टी ज्या काही आहेत त्यांच्या आख- म्हणजे आख्यायिका असतील किंवा काही दंतकथा ज्या पूर्वी पूर्वापार चालत आल्या आहेत त्या दंतकथा असतील, तर आपण त्यांना विचारूया.
नाही,
तर बाबा बरे आहात का तुम्ही?
हा देवी तीन तीन वर्षातून एक वेळ कामती मुक्कामी येते.
हा हा
तिथून वरती सोमेश्वर मंदिर लागतं, सोमेश्वर पासून वरती जाते घाटायला,
अच्छा. हा हा
आणि तिथून मग तीन वर्षातून एक एक वेळ येते येते
हा
यात्रा इथून भरते.
हा
तिथे यात्रेचा पूर्ण सत्कार केला जातो.
हा
तिथून पुढे सोमेश्वरला जाते.
हा
सोमेश्वर मंदिर पासून वर पाराम फाटा आणि पाराम फाटून त्या त्या घाटाई देवी मुक्कामी होते आणि तिथे यात्रा भरते.
अच्छा. हा बर, तुम्हाला काही जुन्या कथा वगैरे माहिती नाहीत का तुम्ही?
जुन्या नाही, पूर्वीपासूनच पूर्वीपासूनच
हा एक
ते पण आहेत बघा शेजारचे, त्यांना बी विचारा, ते सांगतील तुम्हाला.
हा एक चालू आहे, हेच आहे,
पूर्वीपासूनच चालू आहे रीतिरिवाज, तोच चालू आहे.
तेच चालू आहे, त्याच्यात काय अजून बदल नाही, हा हे चालू आहे.
बर बर ठीक आहे, thank you.
तुम्हाला काय अनुभव वगैरे आलेत का आतापर्यंत? अनुभव वगैरे काय आलेत का की असे?
नाही ना, अनुभव काय, घटना वगैरे काय झालेली नाही.
नाही नाही ठीक आहे का मला मेट्रो जेवढं पाहिजे तेवढं मटेरियल मिळालंय बाय the way आपल्याला एका आजोबांकडून.
नऊ असं काहीतरी पूर्वी आले
आजोबा
आता
कामाला
आजोबांना काही प्रश्न नाही कळाले, कारण
आपल्या अगोदर
आणायला आणायला लोक गेले, मेरुलिंग भगवती गेले, तिकडून जात ते लोक आले
बघा कसं आहे माहितीये, अं, मी जे विचारेन आता आख्यायिका म्हटल्यामुळे कदाचित त्यांना
हा
आणि काय लोकांनी आमच्या शिवारातून प्रवास करत असताना शिवार आमचा सोडवला गेला, हे झालं.
कळलं नसेल मला नेमकं काय विचारायचंय, पण अं, हा हा पण म्हणजे मला थोडक्यात
असं काही नाही, असं काही नाही,
आता
सांगायचं तर अं,
असं काही नाही.
आता नाही, पूर्वी
आता ही माणसं फार जुनी आहेत, यांना आहे ना अं, ते फार भोळी आहेत ही सगळी माणसं.
पूर्वीपासूनच नाही घडलेलं, पूर्वीपासूनच जो हा मार्ग आहे ना, पूर्वीपासून ज्यावेळेला धरण धरण नव्हतं ना,
अं, माझे आजोबा आठवले मला त्यांना बघता बघता.
आम्हाला तुमच्या पालखी पहिली पालखी इथं
अं, खूप भोळी आहेत आणि खूप प्रेमळ आहेत ही माणसं. सो मला असं वाटतंय ना, त्यांचं प्रेम मिळणं हेच खूप मोठी गोष्ट आहे.
होती घ्या. आम्हाला कळते, आम्हाला तुम्हाला कळते असं नाही, आम्हाला आम्हाला पूर्वजांपासून की इथं
आणि मुळात अं, कुठलेही सण वगैरे गावाला साजरे का होतात, त्याचं कारणच आहे की जे मुंबईला राहिलेले रहिवासी आहेत किंवा जे मुंबईला स्थायिक
तिकडून येत होती, मधनं धरण नव्हतं, अशी पालखी येत होती सायलीवर. हा, तुमच्या
धरण नव्हतं त्यावेळेला.
झाले तिथून, तर त्यांनी पुन्हा गावाला यावं, तर सगळ्यांनी एकत्र यावं, फॅमिली, कुटुंब, कुटुंबाचे झा-, झाड म्हणतो आपण त्याला, फॅमिली ट्री म्हणतो, त्या सगळ्यांनी एकत्र यावं हा त्याच्या मागचा उद्देश असतो.
गावातून अशी जात होती, मुक्काम बिक्काम होत होता. त्यावेळेला ती लोक तुमच्या शिवारातून आली आणि शिवार तुमचा तुडवला गेला, तुम्ही शिव्या वगैरे दिल्या, ते काय झाले ते गेले.
सो हे सण साजरे कर-, केले जातात गावात.
त्यावेळेला मागे ज्या वेळेला तुमच्या शिवारात आग लागली,
आणि आता हा जो सोहळा आहे, अ, पालखीचा, पालखी नेण्याचा वरती, तर या सोहळ्यामध्ये सुद्धा आहे ना, अ, या सगळ्या गोष्टी खूप, अ, महत्वाच्या आहेत की कामती गावातले सगळीच मंडळी घर घर झाडून प्रत्येक माणूस पोहोचला इथे.
ही दत्तकथा पूर्वीपासून आहे. आणि ते आले त्याच्यानंतर मग तुमच्या लोकांनी विनवून आईला इथं आणली आणि इथं मुक्काम केला, तुमचा आदर सत्कार केला आणि तिथपासून ही प्रथा आज इथं आमच्या इथं दर प्रत्येक
आणि आता पालखी बघा इथपर्यंत पोहोचली आहे.
आता हे म्हणजे काय हे आम्हाला सांगता येणार नाही, म्हणजे मी लहानपणापासून बघतोय.
सो आता पालखी इथे जवळ लवकर येईलच आणि मग मी तेव्हा पालखीचं शूट करेन.
आता मा
ही घडलेली नाही पूर्वीची, अशी आमच्या ऐकता म्हणतात,
तोपर्यंत आपण, अ, तुम्ही स्टे ट्यून राहा, मी आपण, अ, पुढचं पण
हा.
ऐकण्यात आहे की असं आमच्या पूर्वजांना.
शूट करूया. अ, आता मी दोन्ही माईक लावून करतोय. बघा ना, ही सगळी पालखी, तिकडे फुगडी घातली जाते, इथे फुगडी घातली जाते. हा, आणि तिकडे बघा सगळ्या बायका बसलेल्या, सगळ्या बायका बसल्या तिकडे. आणि कमी संख्या नाहीये, ही संख्या बरीच मोठी आहे. इथून इथे पूर्ण या सगळ्या बायका बसलेल्या आहेत आणि इथे पालखीची वाट बघतायत. त्याचबरोबर पुरुष इथून या कंपाऊंडच्या आतमध्ये एवढे पुरुष आहेत की हे बघा, हे सगळी पुरुष मंडळी आहेत. हे सगळी इथे हे सगळे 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 सगळे. हा रोहित, मला नाव पडले रोहित, <laughs> असं एवढीच नाव पडायला. तुझं नाव काय होतं?
अनिकेत अमोल,
हा नाही, ती सगळी अशी सांगितली ना, सामूहिक नावं सांगितली याच्यामध्ये. हा अनिकेत, अमोल, सो ही सगळी कामतीची मंडळी. Nice nice, very good. हा सुद्धा युट्यूबर आहे. काय नाव आहे?
युट्यूबर नाही, आपण फोटोग्राफर आहे.
फोटोग्राफर आहे. सो त्याच्या हातात कॅमेरा बघू शकतो आपण आणि हा फोटोग्राफी करतोय गावाला राहून सुद्धा. कुठे नाही जो
झूम नाही करत ते.
अरे जागा ठेवली.
सो आता ही जी ह्या ज्या समोर तुम्हाला दिसत आहेत ना, हे सगळे अंगात आलेली झाडं आहेत. सो त्यानुसार आता ती पुढे आलेली आहेत आणि पालखी सुद्धा एकदम जवळ आहे. हे दरवर्षी अं, दरवर्षी नाही म्हणजे तीन वर्षातून पूर्वी व्हायचं ते आता दोन वर्षातून होतं. जेव्हा पण कामतीमध्ये आपली पालखी येते तेव्हा तिला भेटायला तिच्या वेगवेगळ्या बहिणी भाऊ हे अंगातल्या झाडानुसार म्हणजे या झाडांच्या माध्यमातून येत असतात भेटायला देवीला. आणि आता ह्या आजी बघा किंवा म्हणजे त्या वाट सोडायला सांगतायत लोकांना, ही वाट आहे देवीची जायची. आणि सो हा व्लॉग बनवण्याचं कारण फक्त एवढंच आहे की रिच्युअल्स प्रत्येक म्हणजे प्रत्येक गावात वेगवेगळ्या परंपरा वगैरे वगैरे. हा रघुदादांनी मला सांगितलंय व्लॉग बनव जेव्हा स्वागत करतील तेव्हा. सो सगळं तर व्लॉग मध्ये येणारच आहे बऱ्यापैकी. ही सगळी मंडळी येणार आहेत बघा ना, एवढ्या बायका सगळे उपस्थिती लावून घरची कामं करून सगळे व्यवस्थित पोहोचले. तिथे पुरुष आता इथून तुम्हाला दिसेल मगाशी कुठल्या कंपाऊंड मध्ये पुरुष बसलेत ते मी वरती नेण्याचा प्रयत्न करतो. सो इकडे आता तुम्हाला दिसतायत हे सगळे. आणि हा ही जी आहे ऑरेंज आर्मी, ही आमची ऑरेंज आर्मी आहे भगत मंडळींची. इकडे हे दादा बघा हसतायत, हे करतायत, हे सगळे बाबा वगैरे वगैरे, ज्यांच्यावर कॅमेरा मारेल तेवढं कमी आहे. तिथे सुद्धा आमचे लक्ष्मण दादा बसलेत. सो आणि तुम्हाला काल रात्री दाखवल्याप्रमाणे ह्या ज्या काट्या आहेत ह्या काट्या अशा फडकतच राहतील वाऱ्या वाऱ्यानुसार. आणि काठी केवढी उंच आहे ही, ही आपली पालखी घाटाई देवीच्या पालखीची काठी आहे. आणि हे बघा हा दादा समोर आपल्याला बघतोय, आता पण तो हसतोय, सुनील भगत आणि अशोक दादा घाटवणचा, परत किसन दादा, बाबू दादा, हे सगळे दादा लोक आहेत आमचे. आणि आता पालखी येते बहुतेक. सो बघा आता पालखी येताना तुम्हाला दिसेल. पालखी बापरे, आता ज्या स्पीडनी पालखी आली आहे तुम्ही बघा, सगळ्यांच्या कपाळावर लावलेला जो गुलाल आहे तो साक्ष देतोय की आज सोहळा आहे आणि या सोहळ्यासाठी सगळे एक एक होत आहेत सगळे. आणि आता अजून बायका, अजून गर्दी झालेली आहे. आता इथे पालखी ठेवतील. सो मी आता इथेच उभा राहीन, मी शक्यतो कुठे हलणार नाहीये दुसरीकडे. मला एवढंच सांगायचं. ही माझी मम्मी. ए मम्मी कुठे बसतेस? इकडे ये की. बाबू बाबू गाडी लॉक केली आहेस ना? आता हे किती मिनिट लागतील माहित नाही, पण पालखी अगदी हळूहळू येते, कारण सगळ्या घराच्या समोरून त्या त्या, त्या घरातली लोक पाया पडायला पालखीच्या समोर येतात. सो पालखी इतक्या सहजासहजी इथपर्यंत पोहोचत नसते. लोक आली, लोक पोहोचली, लोक बसतायत, आता सेटल होत आहेत. अजून गर्दी इकडे पूर्ण. नंतर इकडे देवीची शेवटची भेट लोक घेतील आणि मग देवी तिच्या पुढच्या प्रवासासाठी निघेल, ते म्हणजे घाटाईला जायला. मी थोडं इकडे सरकतो. काय रे दादा, आता नाही नाही इकडे जो कार्यक्रम आहे ना आता, हा जो कार्यक्रम आता इकडे होणार आहे, त्या कार्य तो कार्यक्रम कशासाठी होतो?
राऊंड राऊंड विकेट.
शेवटची भेट असते का गावकऱ्यांसाठी? म्हणजे आता काल रात्री पालखी थांबली ना इकडे.
एक आयोजित होती घाटाई देवीच्या यात्रेप्रमाणे.
हा हा हा
तसेच आता इथे यात्रेचा दुसरा दिवस पाकाळणे असते, त्याप्रमाणे निरोप समारंभ आहे यात्रेचा.
हा निरोप समारंभ आहे.
काल दोन्ही देवींची भेट झाली, उत्सव साजरा झाला.
हा
त्याचप्रमाणे आज आईला भे आई भेटून, आपली बहीण महाकाळीला भेटून घाटाईला आता रवाना होत आहे.
हा हा अच्छा
त्याच्यासाठी लोक त्यांना निरोप द्यायला इथे बहुसंख्येने उपस्थित राहिले.
अच्छा. बाबूदादांनी सांगितलं नेमकं काय, कशासाठी इथे लोक जमा झाली आहेत, हे सगळं सांगितलं. बघू शकता ना तुम्ही माझ्या मागे पुढे चारी बाजूनी गर्दी आहे. आता लोक तिकडे वरती जाऊन इकडे वरती गेले, तिकडून बघणार रे सोहळा सगळा. सो हे कोण कुठून बघेल, प्रत्येकाला दिसणं महत्वाचं आहे, दर्शन महत्वाचं आहे देवीचं. म्हणजे मी भगत आहे याचा कधी कधी मला अभिमान पण वाटतो या सगळ्या गोष्टीसाठी, की मला देवीच्या तितक्या जवळ राहता येतं किंवा काय.
तुम्ही काय बोलणार आहे का?
बोलूया.
गाव कुठलं आहे तुमचं?
आमचं हेच गाव आहे, वेळे कामती, कामती गाव.
कामती गाव आहे. आपण या दादांशी बोलूया. दादा, आपलं नाव काय आहे?
नमस्कार, श्रीकांत चव्हाण, कामती.
अरे सेम सेम here, माझं नाव सुद्धा श्रीकांतच आहे.
हाय,
सो श्रीकांत, दोन श्रीकांत आता तुमच्या समोर आहेत. एक कामतीचा श्रीकांत आणि एक कुरळातला श्रीकांत, एक भगत श्रीकांत आणि एक चव्हाण श्रीकांत. सो मला फक्त एवढं सांगा दादा की तुम्ही आता तुम्ही इथे तुम्ही गावालाच असता की मुंबईला वगैरे असता?
बोला. नाही, गावालाच असतो मी, मुंबई वगैरे गावालाच असतो.
गावालाच असता. सो तुम्हाला इथलं चांगलंच माहिती असेल गोष्टी वगैरे की जेव्हा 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 घाटाईची पालखी येते आणि अ, इथून वरती निघते पुन्हा, तर हा सोहळा पूर्ण काय म्हणून साजरा करता तुम्ही?
हो हो, नक्कीच. हम्म.
आणि आमच्या म्हणजे भगत लोकांची तसंच अ, देवीची सेवा करता तुम्ही जवळजवळ आमच्या राहण्याची सोय असो, खाण्याची सोय असो, आमच्या उत्तम अ, म्हणजे आमच्या आम्ही अ, खूप चांगल्या पद्धतीने पालखी घेऊन जावं यासाठी तुमच्या गावचे प्रयत्न असतात.
हो, नक्कीच.
सो आपली जी भाऊबंदकी आहे ह्यामुळे जास्त चांगली वाटते.
हम्म.
म्हणजे आता एकमेकांवर एवढं प्रेम आहे आपलं, अ, एकमेकांच्या डोळ्यांमध्ये एवढे चांगले भाव आहेत एकमेकांसाठी.
अगदी अगदी.
सो हे सगळं घडण्यामागचं कारण किंवा काही कथा तुम्हाला माहित असतील तर ती आम्हाला जरा सांगाल काय?
हा सर स- पारंपरिक पद्धतीने सण साजरा होत आलाय.
हा.
दर तीन वर्षानंतर घाटाई देवी हे आपल्या महाकाली मातेला आणि मेरुलिंग असे दोन भाऊ, एक भाऊ आणि एक बहीण, या दोघांना भेटण्यासाठी घाटाई देवी दर तीन वर्षानंतर एकदा येत असते.
हम्म. हम्म. हा. Very good.
ते येत असताना प्रथम ती आदल्या दिवशी जाते, ते डायरेक्ट मेरुलिंगला जाते. मेरुलिंगला भाऊ भावाची गाठ घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी घाटाई देवी आमच्या या पुण्यभूमी, कामती पुण्यभूमीमध्ये येत असते.
अच्छा.
ते आल्यानंतर आमच्या इथलं वातावरण अगदी प्रसन्न, स्वच्छ, सुंदर वातावरण असतं, जेणेकरून अख्ख्या कामती गावामध्ये एक चैतन्य भरलेलं असतं.
हा. हा. हो.
घाटाई देवी ज्यावेळेस येत असते त्यावेळेस संपूर्णपणे गावातलं चैतन्यपूर्ण वातावरण, भक्तिमय वातावरण, या वातावरणात होत असलेला हा संपूर्ण सोहळा, या सोहळ्यामध्ये जे भाविक भक्त येतात त्यांची पूर्णपणे आम्ही या ठिकाणी उठाबस करत असतो. त्यांचं जे काही असेल, अगदी जेवणापासून देवीची भजणूक असेल, देवीच्या असलेल्या काही गोष्टी असतील, धार्मिक मार्मिक, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आम्ही सहकार्य आणि आमचं कर्तव्य म्हणून करत असतो.
हो. एक मिनिट हा. एक मिनिट, आपण थोडं बोलूया, जरा फोन आलाय, तेवढा एक महत्वाचा फोन आहे.
घ्या घ्या सर, सांग भले.
सो मगाशी आपल्या बोलण्यात व्यत्यय आला कारण मला फोन आला. सो अजून काय म्हणजे आता ही जी लोक जमली आहेत, एवढी झाडं इथं आपल्या समोर आहेत, परत इकडे एवढा ऑडियन्स आहे, यांची अजून काय भावना असते?
भावना एकच आहे की ज्या एक बहीण, एक मोठी बहीण आपल्या बहिणीला भेटायला येत असते त्यावेळेस त्या दोघांची भेट घालून देणं हे सर्व आपल्या भक्तांचं काम आहे, की जेणेकरून या देवींच्या कुठल्याही प्रकारच्या भक्तीमध्ये आपली कमतरता भासू नये आणि देवींचं जे भजणूक आहे ते स्वच्छ आपल्या या संपूर्ण परिसरातील आपल्या या सर्व कुटुंबातील लोकांना त्यांचा आशीर्वाद प्राप्त व्हावा ही त्या पाठीमागची एक नितांत श्रद्धा आहे की ह्या श्रद्धेतून आपण सर्व भाविक भक्त आपल्या मातेंकडून अपेक्षा करत असतो की आपल्या मातेने आपल्यावर पूर्णपणे आशीर्वाद द्यावा यासाठी हे सारा विषय असतो.
हम्म.
आता गेले गेली कित्येक पारंपरिक पद्धतीने आपण या ठिकाणी सण साजरा होत असताना कामती गावामध्ये देवी कित्येक सालापासून येते.
हा. हम्म.
त्या येत असताना कामती गावात प्रथम ती एक दिवस मुक्काम करते.
हम्म.
मुक्कामा दिवशी पूर्णपणे इथं महाप्रसादाचं नियोजन केलं जातं, देवीच्या रात्रीच्या आरतीचं नियोजन केलं जातं.
हम्म.
त्यानंतर असणारा पूर्णपणे दुसऱ्या दिवशीचा हा आपण पाहतोय तो दैदिप्यमान असा सोहळा.
हम्म.
संपूर्ण लोक या सोहळ्यामध्ये अतिशय उत्साहाने आणि प्रेम भावनेने या ठिकाणी सामील होतात. त्याचबरोबर ह्या संपूर्ण सोहळ्याला महिला असतील, ग्रामस्थ असतील, पंचक्रोशीतील सर्व नागरिक अतिशय शंभर टक्के आणि आपल्या पूर्ण सहकार्यानिशी या सोहळ्यामध्ये सामील होत असतात. खरं तर हा सोहळा म्हणजे एक परंपरा आणि आपला हिंदू धर्म जपणारा एक सोहळा आहे.
बोल आता काय?
आपण सर्वांनी या सोहळ्यामध्ये पूर्ण घाटवण परिसर असेल, तसेच आपले मेरुलिंग परिसरातील लोक असतील, कामती पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ असतील, या सर्व ग्रामस्थांनी या सोहळ्यामध्ये सहभागी झाल्याबद्दल सर्वप्रथम आम्ही कामती ग्रामस्थ आमच्या वतीने सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तसेच या सोहळ्याला सर्वांनी जे सहकार्य केले त्याबद्दल सर्व ग्रामस्थांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. असाच सोहळा पारंपरिक पद्धतीने आपण सातत्याने आणि परंपरेनुसार होत राहील आणि जे काही आमच्याकडून थोडीफार चुकबुक होत असेल तर ती सर्व भावी भक्तांनी येणारे थोडंसं समजून घेऊन सर्वांना ती मान्य करून तसेच आपला एक गाव म्हणून सर्वांनी चालून आम्हाला ही गोष्ट तुम्ही सेवा करण्याची संधी देता त्याबद्दल सर्वप्रथम सर्वांचं हार्दिक अभिनंदन.
बरोबर. हे तुमचं मोठेपण आहे की तुम्ही मला
सांग भले, सांग भले.
आता हे तसं बघायला गेलं तर तुमचं मोठेपण आहे की तुम्ही माफ म्हणजे चूक भूल काय झाली तर माफी मागताय, पण आम्हाला असं वाटत नाही तुम्ही काही चूक भूल होते. मला असं वाटतं की तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने कामती गावकरी सगळे हे सगळं कार्य पार पाडता.
हा स्पीकर.
आणि मी बघितलं तुम्ही पंक्ती म्हणजे माझ्या मते पाच का सहा पंक्ती काल उठवल्या तेव्हा मी हा दोन हजार लोकांचं जेवण होतं.
हो हो, जवळपास दोन हजार लोक या ठिकाणी जेवण करतात.
सो मी पाहिलं अक्षरशः तुम्ही ज्या लेवलला मेहनत करत होतात ना सगळे गावकरी, तर मला असं वाटत नाही तुमचं काही चुकलं वगैरे असं. उलट तुम्ही खूप सुंदर आमच्यासाठी अरेंजमेंट करताय भगत लोकांसाठी, आम्हा भगत पुजाऱ्यांसाठी असो किंवा जे गावकरी या पालखीच्या सोहळ्यामध्ये सामील होतात, पालखी आणण्याच्या नेण्याच्या, त्या सगळ्यांसाठी तुम्ही खूप चांगलं कार्य करताय.
हम्म,
सो आता आपण थोडं पुढे जाऊया, पालखी पालखीकडे जाऊया.
धन्यवाद सर.
दादा माईक द्या फक्त मला.
हो ओके,
आणि श्रीकांत दादा आपण पुन्हा भेटूच.
हो नक्की सर.
सो आता आपण पुढे जाऊया.
हाय.
पद्धतीने पार पाडले. ग्रामस्थ मंडळ भगत, ग्रामस्थ मंडळ देवस्थान ट्रस्ट घाटाई देवी तसेच नौका सेवा मंडळ शिंदे काळे यांच्या वतीने आम्ही ग्रामस्थ मंडळ कामठी मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांचे धन्यवाद घेतो. आज आई आईचं या निरोप देण्यासाठी सर्वजण इथे उपस्थित झालेले आहेत. सर्व महिला मंडळ तसेच असेच सहकार्य तुमचे हे पिढ्यानपिढी चालत राहिलं पाहिजे. हे आपलं हे तुमचं ही यात्रा जी भरलेली आहे आईची आणि सर्व लोक उत्साहात आहात, महिला मंडळ आणि सर्व एक गोळ्या मेळ्याने राहिले पाहिजे असा आई आईचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी आहे. घाटुंबकाच्या नावानं या ठिकाणी एक सत्कार सोहळा होणार आहे. देवस्थानाच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने कामठी ग्रामस्थांचा सत्कार सोहळा होईल, त्याचा त्यांनी आपण स्वीकार करायचा आहे. जशी नावं येतील तसं आपण पुढे यायचं. ग्रामस्थ मंडळ कामठी या ठिकाणी आपला सत्कार होत आहे भगत मंडळीच्या वतीने. कृपया आपण पुढे या, बसून घ्या.
खाली बसून घ्या, खाली.
नाही कुणी तुम्ही त्यांच्यातले कुणी या. हा
हे नाव नाही, ग्रामस्थ
ग्रामस्थपैकी फक्त सरपंच आहे वेगळं. बर, नाव काय सांगा?
हा द्या.
रुपेश तानाजी चव्हाण, ग्रामस्थ मंडळ कामठी सरपंच या ठिकाणी यांचा सत्कार होत आहे, त्यांनी स्वीकार करायचा आहे.
एक मिनिट
चांग भले
एक मिनिट, हा थांबा जरा,
ना हो थांबा की.
हा
माजी सरपंच नाव काय? तसेच ग्रामस्थ मंडळ कामठी माजी उपसरपंच काय नाव, संतोष चव्हाण यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे, त्यांनी आपला सत्कार स्वीकारायचा आहे.
संतोष चव्हाण.
द्या कोणीतरी घ्या त्यांचा.
तसेच दीपक लोहार पोलीस पाटील ग्रामस्थ मंडळ कामठी पोलीस पाटील आपला या ठिकाणी.
पहिला पोलीस पाटलाच नाव घ्यायचं.
हो आता सरपंच चालतात बघ नावं लिहिली. तसेच धनाजी चव्हाण ग्राम ग्रामपंचायत शिपाई धनाजी चव्हाण यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. शिवशक्ती क्रीडा मंडळ कामठी कार्य या कार्यकर्ते यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे.
अण्णा तेव्हा
सहयोग मित्र मंडळ कामठी यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे.
तिकडे हे फोटो काढा, फोटो काढा की
श्रीहरी वारकरी मंडळी
लावलाय ना.
श्रीहरी वारकरी मंडळी
हे थांबा, हा तिकडे बघा.
कुणाला?
हा
जय मल्हार क्रीडा मंडळ कामठी. तसेच
पोलीस पाटलाचा
हा पोलीस पाटील आले बघा, यांचा यांचा या ठिकाणी.
हो घेत लक्ष
हा जे बघा यांचा जय मल्हार घ्या की घे की किसन
अंकल आहे, अंकल
दादा असे दादा असे
थांबा थांबा,
येऊ द्या.
एक मिनिट एक मिनिट. हा
हे यांचा या
अंकलांना दे, अंकलांना तात्या दे, तात्या
देतो. चल मी देतो, थांब चल. हे घ्या.
पुढचं घ्या.
हा, संयुक्त मित्र मंडळाचा द्या, संयुक्त मित्र मंडळ.
युट्यूबला सर्च करून द्या ना. श्रीकांत भगत आहे ना?
तसेच ग्रामस्थ मंडळ कामती युवा कार्यकर्ते श्रीकांत चव्हाण यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. तसेच अनिकेत अमृत चव्हाण यांचाही समाजसेवक यांचाही या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने सत्कार होत आहे. नाव सांगा की.
एक मिनिट, एक मिनिट, एक एक
आदित्य आदित्य बाबर हलगी वाजप काम यांनी आईच्या या सोहळ्यासाठी खूप छान काम केलेलं आहे, यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे.
ता- या की या
एकेकाचं करा, काय करू नका.
इकडे इकडे काका एक मिनिट, काका एक मिनिट.
सांग भले.
हलगी
घे की नारळ हात, नाही, घे, घे, घे. पाणी घे, घे. दे भाऊ. झालं. पुन्हा आणखी नाही कोण सांगा, आणि कोण राहिलं चुकलं वाकलं नको कोणाला.
आणखी कोण राहिले? आला
हा.
तिथंच तिथंच हे करूया. अगोदर कोणाला तरी मी पाठवतो.
आबासाहेब पाटील ग्रामस्थ मंडळ कामती ज्येष्ठ कार्यकर्ते, धन्यवाद. झालं ना आता? आता आईच्या आरतीला सुरुवात होत आहे, तरी कृपया सर्वांनी उभे राहायचं आहे. आरतीला सुरुवात होत आहे. पुढे या, पुढे येऊ द्या पालख्या.
माईक द्या ना, मी वरती जातो. वरती जातो, वरती जातो आता.
तू कवा लावलं होतं इकडे माईक?
हा
तिथे कवा लावलं होतं?
हा हा आता भेटीचा व्हिडिओ आहे, म्हणजे एकमेकांना भेटणं जे असतं ते महादेव. आता हे सगळे एक गाव एकमेकांशी भेटतंय आणि हे बघा सगळे भेट घेत आहेत. आता दुपार दुपारच आहे ना,
या पुजारी आहे तिकडे, वाट वाट करायची.
हे अशा प्रकारे आरती केली जाते. सगळे आरती, कोण कुठे उभं आहे कोण कुठे आहे. आणि मगाशी दाखवलं त्या मधल्या चौकामध्ये बऱ्याच बायका वगैरे बसल्या आहेत, तिथे पोरं वगैरे बसलेली आहेत. आणि आता दुपारची चालू आहे. जास्त झूम नाही करणार, फाटलं तर चित्र व्यवस्थित येणार नाही. सो इथे ज्यांच्या अंगात झाड वाढतं ते त्यांच्या अंगात त्या त्या देवाच्या आगमन झालेलं असतं आता. आणि मग ते पुन्हा सो कोणाच्या अंगात महाकाळी येते, कोणाच्या अंगात घाटबाई येते, कोणाच्या अंगात मेरुलिंग येते. सो असे सगळे देव अंगात येतात आणि मग हे देवाची झाडं आहेत ही सगळी इथे पुढे असतात, त्यांच्यासाठी ही वाट मोकळी ठेवावी लागते. नंतर या वाटेने ही वाट आता दिसणार नाही. ह्या याला हाय करायचं होतं, सो याला मी पुन्हा एकदा चान्स देतो. वो हमारा विष्णु बुआ और ये हमारा ये सब हमारे भाऊ बन रहे हैं. तो ये बड़े झूम में आ रहे सब लोग. नंतर या हा जो डोंगर आहे ना, हा या डोंगराच्या वरती जायचं चढून, हा डोंगर चढेपर्यंत त्यांना वेळ लागेल. आणि आता आरती चालू आहे. इथून आता ते लवकरच पालखी निघेल. कोटी बीज वाचे उचारी, रघुतिलक नाम रसांतरी, जय देव जय देव. माझं आरतीचं डिक्शन किंवा हे खूपच खराब असेल कदाचित, पण ही आरती मी घेतो ना. Thank you बाबा. कारणी देह माझा पडावा, गुणवंता रघु काढल्या काढल्या.